नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव एच आर ए दहा, वीस, तीस टक्के फेब्रुवारी महिन्याच्या वेतनासोबत थकबाकीसह. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव घर भाडे भत्ता माहे फेब्रुवारी पेड इन मार्च महिन्याच्या वेतन देयकासोबत थकबाकीस अदा करण्यात येणार आहे. तशी शालार्थ प्रणालीमध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. शालार्थ प्रणालीमध्ये डीएचे दर त्रेपन्न टक्के झाल्यानंतर ऑटो सुविधानुसार घर भाडे भत्त्याचे दर हे वाढले जात आहेत. वित्त विभागाच्या शासन निर्णयानुसार सदर वाढ करण्यात येत आहे, कारण डीएमध्ये पन्नास टक्केपेक्षा अधिक वाढ झाल्यानंतर सदर घर भाडे भत्तामधील वाढ नियोजित होती. जुलैपासून थकबाकी मिळणार. माहे जुलै दोन हजार चोवीस पासून राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता थकबाकीसह घर भाडे भत्ता थकबाकी देखील मिळणार आहे. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांच्या एकूण वेतनामध्ये मोठी वाढ होत आहे. सुधारित घर भाडे भत्त्याचे दर वास्तव्याच्या ठिकाणानुसार यापूर्वी नऊ टक्के, अठरा टक्के व सत्तावीस टक्के घर भाडे भत्ता दर होते. आता सुधारित दरानुसार वास्तव्याच्या ठिकाणानुसार दहा टक्के, वीस टक्के व तीस टक्के असे सुधारित घर भाडे भत्ता मिळणार आहेत. यामुळे आता माहे फेब्रुवारी पेड इन मार्च दोन हजार पंचवीस वेतन देयकासोबत राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव महागाई भत्तासह डीए फरक व वाढीव घर भाडे भत्तासह घर भाडे भत्ता थकबाकी अदा करण्यात येणार आहे. धन्यवाद.